आणि काय किंमत सांगेल होती?
मग व्यापाऱ्याने साडेतीन हजार.
साडेतीन हजार रुपये. तुम्ही अठ्ठावीसशे ला घेतलेलं आहे.
हा.
तर मित्रांनो साडेतीन सांगायची किंमत होती, अठ्ठावीसशे जोडी घेतलेली म्हणजे चौदाशे रुपये कान माल पडलाय बघा पिलू छान या ठिकाणी.
अकरा हजार.
कितीला घेतला तुम्ही?
पंधरा हजार सांगायचे, अकरा हजार मध्ये घेतला.
तर मित्रांनो अठरा हजार सांगायची होती, साडे चौदाला खर्च झालाय. कुर्बानीला माल चाललाय साखरेचे आणि ते पिलू चांगला घेतलाय बघा, माल मस्त आहे. नमस्कार मित्रांनो, bokdawala bhau या युट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. मित्रांनो आज वार शुक्रवार रोजी आपण sakriच्या मार्केटला आलोय. आजच्या व्हिडिओमध्ये आपण शेळ्या, मेंढ्या आणि bokad यांची किंमत कव्हर करणार आहोत. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा. तर या ठिकाणी गावरान जातीमध्ये जोडी आणली आहे आणि पिलू बघा, पिलू छान मित्रांनो, कोकर आहे दोघं, माल चांगला आहे. किती महिन्याचा माल आहे?
एक महिन्याच.
काय सांगतायत जोडीचे?
जोडीचे बारा हजार रुपये.
मागणी झाली का काही?
मागलेत ना.
केवढ्याला मागितलंय?
साडेचारशे.
का अपेक्षा आहे तुम्हाला?
आमच्या आहे पाच पाचशे.
दहा हजार पर्यंत झालं पाहिजे जोडी बुवा. तर मित्रांनो नऊ हजार जोडी मागितली गेली, दहा हजारच्या अपेक्षा. पिलू छान आहे बघा, माल चांगला आहे, काय अडचण नाही.
ते जायला पावसा लागणार का नाही?
तर ईदसाठी माल आणला आणि चार दाताला पिलू आहे मित्रांनो, याचा शोधा चालू आहे या ठिकाणी. माल चांगला आहे बघा, काय अडचण नाही. दादांचा शोधा लावतायत.
किती लागणार पैसे मालूम आहे कधी?
ईदसाठी मागितला दादा. आणि कितीला मागितला दादा? कितीला मागितला?
ही तेरा हजारचं मागलं भाऊ.
कुर्बानीसाठी मागतायत तुम्ही.
हा, कुर्बानीसाठी मागलं.
काय म्हणताय दादा ते?
दादा पंधरा हजार सांगू राहिला, चौदा हजार सांगू राहिला.
पंधरा हजार.
शेवट किती सोडणार आहे?
हम्म चांगला आहे त्यांना शेवट साडे चौदा लाख.
शेवट किती सोडायचा आहे? त्यांना जवळ आहेत ना, काय अडचण नाही, घ्या ना करून.
हम्म जवळ आहे सा बोलू त्यांना.
जवळ आहेत ना, घ्या करून म्हटलं काय अडचण नाही बुवा असं.
ती सांग ना भाऊ, ती सांगू राहिला मी की भाई तेरा हजार घे, जाऊ दे, साडेबारा हजारचं मग असं नाही आहे, साडेबारा हजारचं मागू राहिला आता मग आता जाऊ दे भाऊ, घे तू
वीस हजार वर साडे चौदा वर येऊन गेलो.
तर मित्रांनो बघा काय अडचण नाही मित्रांनो, शे पाचशेचा शोध आहे फक्त या ठिकाणी.
तेरा हजार पुरा घे.
माल चांगला आहे. तेरा चौदा बारा असे करतायत. हो आपण शोधा किती होतो. ईदसाठी आणलेला आहे, दात केलेत मित्रांनो बोकडाने. माल चांगला आहे बघा या ठिकाणी. हो शोधा कुठंपर्यंत होतो या.
ते का मग किती करू राहिला तू?
म्हणजे किती केलं आहे बरं
साडे चौदा हजारला लावून दिला आहे.
दे ना मग, दे ना भाऊ, दे ना.
असं तर आताच मोकळा होऊन.
ती तिकडे ते गेला, इकडे आला, आता त्याला मान चढू राहिला याला, असं झाला मग. बोल.
मानाचं काय संबंध आहे? तुला पटलं तू घेशील, मला पटलं मी देईन का हो? तर मानाचं काय?
अरे असं नाही राहतो.
तुला पुरवलं तू घेशील, मला पटलं तर मी देईन.
अरे कोरोनामध्ये असं नाही आहे. आता तो लक्ष्मी येऊ राहिली, ती लक्ष्मी तू नाही म्हणून राहिला भाऊ.
मग आपली बी लक्ष्मी आहे ना. हा? मग आम्ही बी इथलं दोन दोन वर्ष वागतो, आम्हाला बी काहीतरी राहायला पाहिजे.
हा ना, असं आपलाही पुरवला पाहिजे का नाही?
परवडलं तर
चल ठीक आहे, चल.
तर मित्रांनो दादांनी माल सोडलेला नाही, पिलू चांगला आहे बघा, काय अडचण नाही मित्रांनो. दात केलेले आहेत, बोकड मस्त आहे, पिलू छान आहे. केवढ्याला सोडायचा शेवट तुम्हाला मग?
शेवट काय सांगेल चौदा पर्यंत.
कितीपर्यंत आले होते ते? साडेबारा पर्यंत, तेरा पर्यंत आले होते.
हम्म तेरा पर्यंत आले.
तर मित्रांनो तेरा पर्यंत आले होते, चौदा साडे चौदाच्या अपेक्षा आहे. पिलू चांगलं आहे मित्रांनो, काय अडचण नाही. गावरान जातीमध्ये माल आहे, सुंदर माल आहे बघा. दात केलेत बोकडाने, बोकड पण चांगला आहे. तर या ठिकाणी या मेंढ्याचा शोधा झालेला बघा, पिलू छान आहे, काय अडचण नाही. दादांनी खरेदी केलेला आहे मित्रांनो. ईदचा टाइम आहे आता.
थोड्यावरून किचकिच चालू आहे त्यांची. पाहू आपण कितीला जाऊ.
तुझ्या गुच्ची बडा है.
माल चांगला मित्रांनो, काय अडचण नाही. पाहू आपण कितीला सोडतो दादा ते. तर साडेपाच हजारचा सौदा आहे ते, सहा हजार म्हणतायत, बोलायला घाबरतात बघा, काय अडचण नाही मित्रांनो. पाच साडेपाच हजारला सोडलाय माल. तर मित्रांनो बघा, लहान पिलं आणलं आणि पाण्याला एक माल आहे. दोन महिन्याच्या आसपासचे पिलं वाटतात मला, दोन ते तीन महिन्याचे. माल चांगला मित्रांनो, काय अडचण नाही. काय सांगितलं जोडीचे?
जोडीचं बारा हजार.
मागणी झाली काही?
हा.
केवढ्याला मागितले?
पाच पाच नाही.
पाच पाच ने मागितले. दहा हजारला. का अपेक्षा तुला माहिती?
नाही.
दहाला नाही द्यायचे, अकरा अकरा बारा पर्यंत जायलाच पाहिजे. तर मित्रांनो बघा, सहा हजार रुपये कानाने सांगून टाकले दादाने. पाचला मागणी झालेली, पाच हजार रुपये कानाची, साडेपाचच्या अपेक्षा आहे दादाला. पिलू चांगला आणलेत, काय अडचण मित्रांनो. पाण्याला एक माल आहे, बरं बघा माल आहे बघा, माल चांगला आहे. तर गावरान जातीमध्ये मेंढ आणला आणि बघा खुपशील माल आहे, पिलू चांगला आहे, काय अडचण नाही. एक साठ सत्तर किलो भरून जाईल मित्रांनो जिवंत, एक नंबर माल आहे. इथंसाठी देऊन इथं sakri मार्केटला आणलाय त्यांनी. किती दाताला आहे? किती दाताला आहे
हो पुरा.
बघा, दात दाखवतो. चार दाताला पिलू आहे मित्रांनो, काय अडचण नाही, माल चांगला आहे बघा. काय किंमत सांगायची?
हं?
काय किंमत सांगतायत?
पंचवीस हजार.
मागणी झाली काही?
हा, काही मागितलं नाही.
कितीला मागितलाय? मागितलं नाही अजून. काय अपेक्षा तुम्हाला?
आणि आता काय किंमत आता अपक्षात राहते माणसाला.
बरं, तर मित्रांनो पंचवीस हजार सांगायचे, मागणी झालेली नाही अजून, पण जर व्यवस्थित किंमत आली तर दादा सोडून देणार आहे. भरलेला आहे मित्रांनो, साडेसतरा मागलेले सांगतायत ते. चांगला आहे बघा, माल चांगला आहे, यासाठी आणलेला आहे आणि पिलू छान या ठिकाणी. तर दादाने बघा मित्रांनो पन्नास किलोचा पुढचा माल आणलेला आहे. चार bokad आहे टोटल, शिरोई पॅच मधला माल आहे, ईदसाठी मार्केटला आणलेला आहे. किलो बघा, एक नंबर किलो आहे, क्वालिटी पण माल आहे. टोटल जाती bokad आहेत मित्रांनो, पन्नास पन्नास साठ साठ सत्तर सत्तर किलो पर्यंत माल आहे. काय नगाचे काय सांगतायत? काय सांगतायत नगाचे?
सोळा हजार रुपये.
सोळा हजार रुपये. का मागणी झाली का काही?
तेरा हजार रुपयांनी मागणी झाली.
काय अपेक्षा आहे मग?
पंधराची.
पंधराची अपेक्षा आहे. तर मित्रांनो पिलू चांगले आहेत, पंधराची अपेक्षा आहे बघा, माल छान आणलेला आहे, काय अडचण नाही या ठिकाणी. तर या ठिकाणी गावरान जातीमध्ये लहान पिल्ले आहेत बघा मित्रांनो, जोडी आणलेली आहे, क्वालिटी पण माल आहे, काय अडचणी, पाण्याला एक bokad आहेत. काय सांगितलं जोडीचे?
दहा हजार.
दहा हजार सांगितले. मागणी झाली का काही?
मागणी साडेसात हजार.
साडेसातला मागितलं. काय अपेक्षा आहे मग?
आलं तर अजून सहा साडेसात आठ पाच देऊ.
बरं, तर मित्रांनो दहा सांगायचे, सातला मागणी झाली, सात साडेसातला, आठ नऊच्या अपेक्षा दहा ना. पिलू चांगलं, काय अडचण नाही बघा. तर या ठिकाणी बघा मित्रांनो शोधा चालू आहे, लहान पिलांचा माल चांगला आहे, क्वालिटी पण माल आहे. दादांनी शोधा लावला मित्रांनो, काय अडचण नाही, पिलू छान आहे बघा. जोडीचा या ठिकाणी शोधा चालू आहे.
पावणे तीन तीन नाही.
मग
नाही.
तीनने मागितले. काय सांगताय, कितीला म्हणताय ते मग हे दोघं?
कोणते? ते काय बोलला तू?
कोण?
तू साडेचार ने.
साडेचार.
साडेचार हजारला दोघं.
हा, तू एक साडेचारची.
साडेचार हजार रुपये कानाने.
हा, नाही, अठ्ठावीसशे.
तुम्ही काय तीन हजार कानाने मागितले? अठ्ठावीसशे नाही. का अपेक्षा आहे मग? का अपेक्षा आहे? किती झालं पाहिजे?
अपेक्षा काय तुझी अजून?
सांगितलं ना, सव्वा चार नाही लावून घे.
तुझी काय अपेक्षा आहे? फोनवरती बोल फटाफट. अजून नमूद बोल लवकर त्यांना.
सव्वा चार नाही.
सव्वा चार नाही सांगायचं, तू बोल.
सव्वा चार.
तर मित्रांनो अठ्ठावीसशे ने मागितले, सव्वा चार ने मागितले. दादांनी तीन हजार करून दिले, सहा हजार रुपये जोडीचे करून दिले. काय अडचण नाही मित्रांनो, पिलू चांगले आहेत बघा. किती सोडायचे आहेत मग?
हा, सांगितलं ना त्याला चार चार नाही शेवट.
किती? चार चार ने सोडायचे. तर मित्रांनो आठ हजारला जोडी म्हणताय, सहा हजारला मागितले गेले, दहा सोडले नाही. पिलू चांगले, काय अडचण नाही बघा, माल चांगला. तर मित्रांनो गावरान जातीमध्ये अदंत बोकड आलेला आहे बघा, माल चांगला आहे, काय अडचण नाही मित्रांनो. पिलू छान आणलेलं आहे या ठिकाणी. काय किंमत सांगायची त्याचे?
दहा हजार.
दहा हजार रुपये सांगायचे.
हम्म.
मागणी झाली का काही?
हा, साडेआठला मग.
कितीला मागितलं? साडेआठला मागितलेलं आहे. का अपेक्षा मग तुम्हाला एक
शेवट नऊ पर्यंत.
नऊ हजार पर्यंत जायला पाहिजे बुवा. तर मित्रांनो दहा हजार सांगायचे, साडेआठला मागणी झाली, नऊ हजार अपेक्षा. गावरान जातीमध्ये माल मित्रांनो, पिलू चांगला आहे बघा, काय अडचण नाही मित्रांनो. तर कुर्बानीसाठी माल चाललाय मित्रांनो. पिलू बघा शिरोईमध्ये बोकड आहे, माल मस्त आहे, दोन दाताला पिलू आहे मित्रांनो. काय किंमत सांगायची होती?
चौदा हजार पाचशे रुपये.
त्यांनी काय सांगितले होते?
त्यांनी अठरा हजार रुपये.
अठरा हजार सांगितले होते. कुठून आहे तुम्ही?
आम्ही sakriतले.
चौदा पाचशेला घेतलाय ना?
चौदा पाचशे.
तर मित्रांनो अठरा हजार सांगायची होती, साडे चौदाला खर्च झालाय. कुर्बानीला माल चाललाय sakriच्या दांतेत. पिलू चांगला घेतलाय बघा, माल मस्त आहे. तर मित्रांनो पिंपळनेरच्या दादांनी गावरान क्रॉस मध्ये माल आहे, दोन दाताला पिलू आहे, कुर्बानीसाठी घेतलेला बघा, बोकड मस्त आहे. काय किंमत सांगायची होती व्यापाऱ्याची?
अकरा हजार.
कितीला घेतला तुम्ही?
पंधरा हजार सांगायचे, अकरा हजार मध्ये घेतला.
तर मित्रांनो पंधरा हजार सांगायचे होते, अकरा हजारला खरेदी झाले. पिलू छान आहे बघा, माल मस्त. तर मित्रांनो गावरान जातीमध्ये जोडी घेतलेली आहे, हा साडेसात हजारला घेतलाय आणि तो सहा हजारला घेतलाय. किंमत काय सांगत होते सहा हजार वाल्याची?
आठ नऊ हजार सांगा.
तर मित्रांनो आठ हजार सांगायचे होते, सहा हजारला खरेदी केलेले आहे. आणि सात हजार साडेसातची काय किंमत सांगत होते?
नऊ हजार.
नऊ हजार. तर मित्रांनो नऊ हजार सांगायची होती, सात हजारला खरेदी केलाय. पिलू छान आहे बघा, माल चांगला आहे. तर मित्रांनो मेंढे घेतले आणि दोन पिलू बघा, पांढऱ्या रंगामध्ये माल घेतलेला आहे. व्यापाऱ्याने काय किंमत सांगितली होती?
व्यापाऱ्याने साडेतीन हजार.
साडेतीन हजार रुपये. तुम्ही अठ्ठावीसशे ला घेतलेलं आहे.
हा.
तर मित्रांनो साडेतीन सांगायची किंमत होती, अठ्ठावीसशे जोडी घेतलेली म्हणजे चौदाशे रुपये कान माल पडलाय बघा, पिलू छान आहे या ठिकाणी. तर मित्रांनो अशा प्रकारे sakri मार्केटला शेळ्या आणि मेंढ्यांचे भाव होते मित्रांनो. ईदमुळे मार्केट फुल टाईट आहे मित्रांनो. तर आशा करतो आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या bokdawala bhau या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.